Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
एकनाथ खडसे दिवाळीनंतर भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश करू शकतात आणि रोहिणी खडसे यांच्या नावाचीही चर्चा आहे. महायुतीमध्ये येण्यासाठी काही रोहिणी खडसे यांना तुम्ही काही आव्हान करणार का?
नाही, आपल्याला कोणाला आव्हान करायची गरज नाही, कारण की मला एक प्रश्न पडला आहे की ते त्यांच्या घरामध्ये कोण कुठल्या पक्षात आहे हे मला अजून कळालेलं नाही. आपल्या माध्यमातून आपण सविस्तर जर माहिती दिली तर आम्ही निश्चितपणाने तो प्रयत्न करू. पण कुठं कोण जाणार आहे आणि कुठं कोणाला विधान परिषद मिळाली, कोणाचा प्रचार लोकसभेला कसा केला आहे, असं सगळं फार मोठा गोंधळ आहे. तो जर थोडासा क्लिअर झाला महाराष्ट्रासमोर तर आपल्याला त्याचा पुढचा विचार करता येईल.
तुमचेच गृहमंत्री आहेत, तर त्यावर नेमकी काय कारवाई झाली? कारण सुप्रिया सुळे नेहमी सांगत असतात, ताई, एक मिनिट, एक मिनिट, सुप्रिया सुळे नेहमी सांगत असतात की फडणवीस गृहमंत्री असल्यावरच जास्त राज्यामध्ये क्राईम गुन्हे घडत असतात.
स्वतः मला देवेंद्रजींनी ते काय अशा पद्धतीचे टीका करणं हे त्यांचं काम आहे, पण याच्यामध्ये स्वतः आम्ही फार मोठ्या प्रमाणातल्या मोहीम राबवलेत. मी जी आता तुम्हाला मोहीम सांगितली की 72 आम्ही केसेस म्हणजे ज्या मुली आणि युवती असतील आखाती देशामधून भारतात परत घेऊन येणे सोपं नव्हतं, महाराष्ट्रात पहिल्यांदा असं होतं जे आमच्या कार्यकाळात आम्ही केले. मी स्वतः आयोगाचे अध्यक्ष म्हणून ही कारवाई केली. त्याच्यासाठी आम्हाला गृहमंत्र्यांनी, देवेंद्रजींनी चांगल्या पद्धतीचं सहकार्य केलेलं आहे. त्याच्यामुळे ज्या ज्या तक्रारी आम्ही किंवा ज्या अडचणी येतात ते देवेंद्रजी गृहमंत्री आहेत म्हणून त्यांच्याकडे मांडताना ते चांगल्या पद्धतीचं सहकार्य यामध्ये त्यांनी आम्हाला केलेलं आहे.
ताई, एक शेवट आणखी एक प्रश्न आहे. जळगाव जिल्ह्यातील पारोळा तालुक्यातील एका शाळेमध्ये 100हून अधिक विद्यार्थ्यांना विषबाधा झाली होती, मात्र त्याच ठिकाणी अद्यापही शासकीय अधिकारी गेलेले नाहीये आणि त्यामुळे अनेक लोकांना त्रास देखील सहन करावा लागला आहे.
मी आताच्या आढावा बैठकामध्ये संबंधित विभागाकडून ही सगळी माहिती घेतलेली आहे. यंत्रणा आणि शासन यांनी त्याच्यामध्ये पूर्णपणे लक्ष दिलेलं आहे. आता अधिकारी गेलेत नाही गेलेत हा विषय माझ्यापर्यंत आलेला नाही, कारण की यंत्रणा पोचती म्हणजेच अधिकाऱ्यांच्या माध्यमातून ती पोचलेली असते. पण अजूनही काही त्याच्यामध्ये तुमच्याकडे काही माहिती असेल जी माझ्याकडे आलेली नसेल तर मला जरूर द्या. मी 2 दिवसाच्या दौऱ्यामध्ये आहे, वाटलंच तर मी स्वतः जाऊन व्हिजिट करेन.